मुळात एक लक्षात घ्या की घनकचऱ्याचं जे नगरपंचायतीच्या दारात निर्णय होता तो मुख्याधिकाऱ्यांचा होता. आम्ही त्यांना मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं किंवा प्रशासनांना सांगितलेलं होतं की तुम्ही इथे तो कचरा टाकू नका. आणि जो कचऱ्याची समस्या आहे गंभीर, ती आमच्या काळात नाही, या आधीच्या पण सत्ताधाऱ्यांवर नामुष्की होती. पाण्याच्या टाकीखाली त्यांनी कचऱ्याचा डेपो तयार केला होता. त्याच्यानंतर पवनचक्की गार्डनच्या तिथे कचऱ्याचा डेपो तयार केला होता. मुळात एक लक्षात घ्या की कचऱ्यासाठी जी जागा खरेदी केली गेली मागच्या सत्ताधाऱ्यांच्या काळात, त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. 20,000 रुपये गुंठा जागा मालकाशी ठरवून तो प्रत्यक्षात 60,000 रुपये गुंठा खरेदीने करण्यात आला आणि त्याच्यात मला वाटतं 12 काय 13 लाख रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आला. आणि ती जागा निव्वळ पैसे कमिशन काढण्यासाठी त्यांनी ती जागा देवस्थान बाजूला असताना, त्या टेंबोली गावाचा विरोध असताना पण निव्वळ भ्रष्टाचार करण्यासाठी आणि त्या पैशासाठी ती जागा खरेदी केली. त्याचा काही वापर विना वापर ती आज पडून आहे आणि आम्ही पण तिथे काही करू शकत नाही गावाचा विरोध असल्यामुळे. त्यानंतर दुसरी जागा आपण ताराउमरी येथे घेतली होती. तिथे भाजप कार्यकर्त्यांनीच तिथे रस्ता, एका भाजप कार्यकर्त्याची जागा असल्यामुळे त्यांनी गाड्या अडवल्या, कचऱ्याचा तिथे बंद केला. त्यानंतर दाभोळा येथे आपण एक 25 वर्षासाठी करारावर जागा घेतली होती. तिथे आपण थ्री फेज कनेक्शन मंजूर करून घेतलं, ग्रामसभेचा ठराव घेतला, ग्रामपंचायतीचा ठराव घेतला. त्याच्यानंतर बॉटल क्रशिंग मशीन असेल, खताचे मशीन असेल, तुमच्या क्यूब बनवा कचऱ्याच्या हायड्रोलिक प्रेस मशीनवर क्यूब बनवायचे असेल, हे सगळ्याचं नियोजन केलेलं होतं. पण तेव्हा पण राजकीय दबाव आणून तिकडच्या ग्रामसेवकावर आणि सरपंचावर मुद्दाम ते राजकारण करून त्याची आम्हाला दिलेली परमिशन रद्द करण्यात आली. हे सगळं विरोधकांनी यांना मुद्दा प्रश्न सोडवायचाच नाही कचऱ्याचा आणि कोणतंही सहकार्य करत नाही. आणि आमच्याच काळात नाही तर मागील सत्ताधाऱ्यांचंच हे पाप आहे की जर घोटाळा झाला असताना तर त्यांनी तो सिद्ध करावा घोटाळा झाला. घोटाळा कधी होतो? एखाद्या विषयाचे पैसे बिल काढल्यानंतर तो घोटाळा होतो. मुळात अजूनपर्यंत एका पण कचऱ्याच्या याचं बिल काढण्यात आलेलं नाही. उलट त्यांच्या मर्जीतला जो ठेकेदार होता याच्या अगोदर साताऱ्याची तुमची विदा सावरकर म्हणून कंपनी होती, त्या मागील सत्ताधाऱ्यांनी सक्शन व्हॅन असेल त्याला महिन्याला 900-900 लिटर डिझेल दाखवायचे. 7 गाड्या बंद असतात, 7 पैकी 4-3 गाड्या बंद असताना 7 गाड्यांचे महिन्याला 450 लिटर पेट्रोल ते पैसे दाखवून पैसे खाले जायचे. त्याच्यानंतर फॉगिंग मशीनचे दिवसाला 2000 प्रमाणे भाडं दाखवून महिन्याचे 30 दिवसाचं 60,000 भाडं काढलं जायचं. असे खूप काही करामती या मागील काळात सत्ताधाऱ्यांनी केलेले आहेत आणि आता फक्त ते स्टंटबाजी करत आहेत.